नमस्कार मी स्मिता साठे दीक्षित मनातल्या गोष्टी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आपण सध्या श्री रामरक्षा स्तोत्राचा मराठी अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत कालच्या भागामध्ये आपण रामरक्षा म्हणजे काय ती कुणी लिहिली याची प्राथमिक माहिती घेत तसंच रामरक्षा स्तोत्र पठण करण्यापूर्वी श्री प्रभू रामचंद्रांचं ध्यान करावं आणि ध्यान करताना त्यांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर कशी असावी त्याचंही वर्णन आपण पाहिलं आज आपण प्रत्यक्ष श्लोकांना सुरुवात करत आहोत रघुनाथस्य शतकोटी महापातक नाशनम चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्त्र श्री प्रभू रामचंद्रांचं चरित्र हे शंभर कोटी श्लोकांतक को विस्तृत आहे एकेकम -एक अक्षर पूसाम महापातकनाशनम म्हणजे त्यातल्या प्रत्येक अक्षरामध्ये मनुष्याच्या महापातकांचा म्हणजे महापापांचा नाश करण्याचं सामर्थ्य आहे ध्यात्वा नीलोत्पल श्याम रामम राजीव लोचनं, जानकी लक्ष्मण पेतम जटा मुकुट मंडितम ध्यात्वा म्हणजे ज्याचा वर्ण हा निळ्या कमळाप्रमाणे श्यामल असा आहे रामम राजी लोचनम म्हणजे ज्याचे डोळे हे कमळाच्या पाकळीसारखे विशाल आणि प्रफुल्लित असे आहे जानकी जटा जटामुकुट मंडितम म्हणजे पत्नी जानकी आणि बंधू लक्ष्मण हे ज्याच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत असा हा श्रीराम जटा रूपी मंडित झालेला आहे म्हणजे सुशोभित आहे आणि अशा या प्रभू रामचंद्रांच आपल्याला ध्यान करायचं आहे साहसी धनुर्बाण पाणी नक्तम चरांतकम स्वलीलया जगत्रातुं तुम आविर्भूत मजम साहसी तुण धनुर्बाण ज्याच्या पाठीवर बाणाचा भाता आहे ज्याच्या एका हातामध्ये खडगा आहे आणि दुसऱ्या हातामध्ये धनुष्य बाण आहे असा हा श्रीराम राक्षसांचा श्री नाश करणारा आहे ज्या वेळेला श्री, श्री प्रभू रामचंद्र लहान होते त्यावेळेला विश्वामित्र ऋषी त्यांना न्यायला आलेले होते मायावी राक्षस हे नेहमी यज्ञामध्ये विघ्न आणत असत या राक्षसांचा नाश करण्यासाठी विश्वामित्र ऋषीनी दशरथ राजाकडून श्रीरामाना मागून नेलेलं होतं आणि त्यावेळेला श्री प्रभू रामचंद्रांनी सगळ्या राक्षसांचा नाश केलेला होता म्हणून पाणी चरांतकम म्हणजे राक्षसांचा नाश करणार आहे स्वली जगत रातूं जो अजन्मा आहे म्हणजे विष्णूंचा अवतार आहे जो सर्व विश्वामध्ये वास करत आहे जो स्वतःचा लिलेने जगाच्या रक्षणासाठी प्रकट झालेला आहे मनुष्य रूपाने प्रकट झालेला आहे असा जो श्रीराम त्याच आपण ध्यान करायचं आहे राम रक्षा पठे प्राज्ञा पापग्निम सर्व कामदाम ही रामरक्षा सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व मनोरथ पूर्ण करणारी अशी आहे त्यामुळे सूज्ञ लोकांनी नित्य नियमाने रामरक्षेचे पठण करावे या चौथ्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीपासून श्री रामरक्षा स्तोत्र मंत्राच्या कवचाचा जो सर्वात महत्त्वाचा गाभा असणारी श्लोकांना सुरुवात होत आहे त्यामुळे आज आपण इथंच सांगतो आहे पण हे कवच म्हणजे काय तर श्री रामचंद्र प्रभूंना आपण आपल्या वेगवेगळ्या अवयवांचं रक्षण करण्यासाठी केलेली प्रार्थना तर ह्या कवचा चे प्रार्थना आपण उद्यापासून बघणार आहोत आज इथेच थांबूया कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा जय श्रीराम